दुखापतीच्या गंभीर गुन्हयातील पाहीजे असलेले चार आरोपी गुन्हे शाखा अंबडच्या ताब्यात. गुन्हे शाखा अंबड पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दिनांक पाच दोन दोन हजार सव्वीस रोजी वीस वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रबुद्धनगर येथे फिर्यादी नामे समाधान रमेश आहिरे, वय पंचेचाळीस वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार रूम नंबर पाच, साई पार्क रो हाऊस, कोमल स्वीटच्या पाठीमागे, धर्माजी कॉलनी, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक हे त्यांची पत्नी, मुलगा व जावई यांच्यासह चहाच्या टपरीतील सामानाची आवरासावर करताना इसम नामे आयुष उर्फ बाळा अशोक पटेकर व त्याचे इतर साथीदार यांनी आपसात संगनमत करून काही कारण नसताना फिर्यादी यांना शिवीगाळ करून त्यातील एकाने फिर्यादी यांच्या डोक्यात बाटली फोडून डोक्यास दुखापत केली. तसेच इतर साथीदारांनी फेवर ब्लॉकने गाडीचे नुकसान केलं. त्याबाबत सातपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चाळीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, तीनशे बावन्न, तीनशे चोवीस चार पाच प्रमाणे दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीस रोजी दोन वाजून पाच मिनिटांनी गुन्हा दाखल केला आहे. दिनांक सात दोन दोन हजार सव्वीस रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अंमलदार तेवीसशे एकोणनव्वद भगवान जाधव यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून वरनमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आयुष उर्फ बाळा अशोक पटेकर हा रामवाडी नाशिक येथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने अधिकारी अंमलदार यांनी रामवाडी नाशिक येथे सापळा लावून पाहिजे आरोपी आयुष उर्फ बाळा अशोक पटेकर, वय एकोणीस, राहणार रोहिदास चौक, बाबासाहेब पुतळ्याच्या पाठीमागे, प्रबुद्धनगर, महिंद्रा कंपनीच्या गेट समोर, सातपूर, नाशिक यास तेरा वाजून चाळीस मिनिटांनी ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस करून सदर गुन्ह्यात इतर पाहिजे आरोपी निष्पन्न करून आरोपी संकेत उर्फ डुब्बा हिरामन गांगुर्डे, वय एकोणीस वर्ष, राहणार भीमशक्ती चौक, प्रबुद्धनगर, महिंद्रा कंपनीच्या गेट समोर, सातपूर, नाशिक. रोहित उर्फ खंगा भास्कर झोले, वय एकवीस वर्ष, राहणार महालक्ष्मी चौक, प्रबुद्धनगर, महिंद्रा कंपनीच्या गेट समोर, सातपूर, नाशिक. यश उर्फ बापू आतिश शेलार, वय वीस वर्ष, राहणार महालक्ष्मी चौक, प्रबुद्धनगर, महिंद्रा कंपनीच्या गेट समोर, सातपूर, नाशिक यांना प्रबुद्धनगर, सातपूर, नाशिक येथून चौदा वाजून दहा मिनिटांनी ताब्यात घेण्यात आलं. सदरचे आरोपी हे वर नमूद दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं असून त्यांना पुढील कारवाई कामी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त सो, माननीय श्री किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त सो, गुन्हे माननीय श्री संदीप मेटके, सहाय्यक पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार वाहक प्रकाश बोडके, पोलीस हवालदार वाहक योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव व महिला पोलीस अंमलदार सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे.